भोलेनाथाच्या दरबारात या कधीतरी. भैरव पलीकडे भैरवनाथाचं ना, कुठे आहे भैरवनाथाचं? गावात आहे का? हा हा बरोबर. तिकडे तिकडे जागा नव्हती कीर्तन. हा हा हे ना, हा जगदंबे मातेचं दर्शन बा, इकडे लक्ष द्या. कधीतरी जा देवाच्या दारात मारत मारायच्या अगोदर करा त्याचं भजन. काय अडचण आहे? भजन कर, हे भजनाशिवाय अधूर आहे काही नाही महाराज. किती पैसे कमवा, माणूस किती श्रीमंत असू द्या, आणि तो जर भजन करत नसेल ना तर काहीच तथ्य नाही महाराज. तुका म्हणे येथ भजन प्रमाण, काय थोर पण जाळायाचे. एखादा माणूस लय श्रीमंत भजन करीत नाही, लावते ह्या पैशाला काडी. रावण्या मेला रावण्या, रावण्या म्हणजे मोह चुलता नव्हता देऊ. हा तो मोह चुलता होता का? इंद्र बारी चंद्र छत्रधरी यमपानी वाहे घरी, वायू सर्वदा पूजे ओसरी विदलेक करी दळण कांडन. अरे मैराळ देव करी कानडे राक्षसांच्या दाड्या फावे. आरसान दाविती जया पुढे तिची रोकड तो आणि नवग्रहाच कुळा गाडे ते रावण घातले बांधवडे. विघ्न न राहू शके जया पुढे, तोची गणेश होऊनी बापुडे. काय करतो तर गाढवाचे कळप गाडे चोहीकडे ओढत असे. कोण? गणपती बापा. रावणाची श्रीमंती आहे पण कणबी राहिला नाही, कणबी. काय श्रीमंतीचा माज घेऊन बसले महाराज लोक. श्रीमंतीचा माज नसावा. श्रीमंती किती असावी, पैसे कमवू नाही ह्या मताचा मी नाही. कमवा मी जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. पण माणूस पैशावाला असावा, पण पैशावाला जरी असला ना त्याच्यापाशी भजन असावं. भजनाशिवाय नाही महाराज. एका ठिकाणी सूरदासजी छान म्हणतात, पंछी पंखा बिना हस्ती दंत बिना, हॉल द्या हॉल, नारी पुरुष बिना, कूप नीर बिना, ऐका बरं, धेनू क्षीर बिना, मंदिर दीप बिना, सुमिरन कर, सुमिरन कर ले, सुमिरन कर ले मेरे मना, तेरी बीती उमर हरि बिना. हरिनामाशिवाय अधुर आहे. लोकांच्या डोक्यातला प्रश्न आहे महाराज. महाराज, हरिनाम कुणी घ्यावं, नामस्मरण कुणी करावं, देवाचं नाव कुणी घ्यावं, असं काही नाही. यारे यारे. आणखीन एक प्रश्न पडलेला लोकांच्या डोक्यात, कोणत्या जातीतील माणसाने नामस्मरण केलं पाहिजे? सध्या महाराष्ट्राला जातीपातीचा लय डोक्यामध्ये कीड घुसलेली. अमका त्या जातीचा, तमका त्या जातीचा, ह्यो महाराज त्या जातीचा, ते गाव त्या जातीचं, ती गली त्या जातीची. अरे तू कोणत्या जातीचा? इथं साधू संत सांगू सांगू मेले, तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोच धुन. मेले साधू संत सांगू सांगू, पण आपल्याला काय आकला येत नाहीत महाराज. हे मी तुम्हालाच नाही, सगळ्या महाराष्ट्रात सांगतो. साधू संत म्हणले ना राव, येता येती धर्म नाही विष्णुदासा. नामस्मरण करायचं असेल ना, अहो पांगरी माळीतील सगळ्या जातीतील लोकांनी इथं आलं पाहिजे नामस्मरण करायसाठी. असं काय बंधन नाही. सकळासी येथे हा जातीविषयी स्वाभिमान असावा का नसावा? माझ्या सावता महाराजाला स्वाभिमान आहे ना, स्वाभिमान आहे. जाऊ द्या, नाही देवाकडे जाता आलं सावता महाराजांना, पण स्वतःच कर्म करत असताना, स्वतःच काम करत असताना झाडामध्ये देव सापडायचे, कांद्यामध्ये देव सापडायचे, मुळ्यामध्ये देव सापडायचे, कोथिंबीरीमध्ये माझा देव आहे. काय भावना आहे महाराज, काय भजन आहे. आमुची आमुची मायाची जात.